नमस्कार, जय श्री माताजी. मी धनश्री, SwarVed Recipeमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला chocolate cake बनवून दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी तुम्ही तयार करू शकता. चला तर मग आपण cake बनवायला सुरुवात करूया. चॉकलेट प्रीमिक्सपासून मी हा chocolate Sponge cake बनवून घेतला आहे. या चॉकलेट प्रीमिक्सपासून cake कसा बनवायचा याची रेसिपी मी चॅनलवर अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. या केकच्या मी 2 लेअर कट करून घेणार आहे. सुरीने मी 1 इंच कट करून घेते. यानंतर कट केलेल्या भागामध्ये मी दोरा टाकून घेते आणि दोघी साईडनी ओढून आपण छान अशी लेअर कट करून घेणार आहोत. दोऱ्याने अगदी सोप्या पद्धतीने ही लेअर कट होते. सुरीच्या मदतीने जर तुम्ही कट केली तर ती एक बाजू खाली एक बाजू वरती अशी कट होते, त्यामुळे दोऱ्याने करायची आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी प्लेन लेअर कट झालेली आहे. cake शिकणाऱ्यांसाठी ही पद्धत अगदी सोपी आहे. पिंक क्रीम मी बीट करून घेतली आहे, थोडी मी बेसला लावून घेते. यानंतर यावर chocolate Sponge केकची मी पहिली लेअर ठेवणार आहे आणि या लेअरवर मी शुगर सिरप टाकून घेते. संपूर्ण बाजूनी छान असं शुगर सिरप टाकून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, आपला cake ड्राय होत नाही आणि खाण्यासाठी अगदी सॉफ्ट लागतो. व्हिपिंग क्रीम बीट कशी करायची याचा देखील व्हिडिओ मी चॅनलवर टाकलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. पायपिंग बॅगमध्ये मी क्रीम भरून घेतली आहे आणि मी दाखवल्याप्रमाणे केकवरती टाकून घ्यायची आहे. नवीन शिकणाऱ्यांसाठी ही पद्धत अगदी सोपी आहे, कारण प्लेन अशी क्रीम ही केकवर लागते. पूर्ण बाजूनी मी क्रीम टाकून घेतलेली आहे. ही क्रीम मी पॅलेट नाईफच्या मदतीने छान पसरवून घेते आणि यावर चॉकलेट सिरप आणि चोको चिप्स टाकायचं आहे, पण माझ्याकडे आता अवेलेबल नसल्याने मी यावर टाकत नाही आहे. यावर मी दुसरी लेअर ठेवून घेते आणि या लेअरवर पण मी शुगर सिरप टाकून घेते. सर्व बाजूने छान असं शुगर सिरप टाकून घ्यायचं आहे. दुसऱ्या लेअरवर पण मी शुगर सिरप टाकून घेतलेला आहे. यावर मी पुन्हा गोल गोल करून क्रीम टाकून घेते. तुम्हाला माझा पुढचा कोणता cake बघायला आवडेल मला कमेंट करून नक्की कळवा, तो cake मी तुम्हाला बनवून दाखवेल. पॅलेट नाईफच्या मदतीने पुन्हा ही क्रीम मी पसरवून घेते.
वरच्या बाजूने जशी क्रीम टाकून घेतली तशाच प्रकारे मी केकच्या बाजूने देखील क्रीम लावून घेते. बाजूने पण मी क्रीम लावून घेतलेली आहे. स्क्रॅपरच्या मदतीने मी केकला फिनिशिंग देऊन घेते. जर तुमच्या इथे स्क्रॅपर नसेल तर तुम्ही याऐवजी जुनं ATM card देखील या ठिकाणी वापरू शकता. छान अशी पूर्ण केकला मी फिनिशिंग करून घेते. असे छान छान cake आणि रेसिपी बघण्यासाठी माझ्या SwarVed Recipe चॅनलला सबस्क्राईब करा. त्या शेजारील बेल आयकॉनचे बटन नक्की क्लिक करा, म्हणजेच मी जी रेसिपी टाकेल ती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. संपूर्ण केकला मी छान अशी फिनिशिंग करून घेतली आहे. यानंतर सिलिकॉनच्या ब्रशनी यावर मी डिझाईन काढून घेणार आहे. मी दाखवल्याप्रमाणे cake असा गोल गोल फिरवायचा आहे आणि त्यावर तुम्ही पाहू शकता मस्त अशी रेषांची डिझाईन निघालेली आहे. अशाच प्रकारे वरच्या बाजूने देखील मी डिझाईन करून घेते. यानंतर हा cake मी अर्धा तासांसाठी फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवणार आहे. cake सेट होतो तोपर्यंत chocolate garnishing केकवर लावण्यासाठी मी तयार करून घेते. chocolate garnishing तयार करण्यासाठी या इथे मी प्लास्टिक शीट घेतली आहे. याऐवजी तुम्ही बटर पेपर देखील घेऊ शकता. चॉकलेट कंपाऊंड मी मेल्ट करून घेतलेला आहे आणि या शीटवर अशा प्रकारे मी डॉट टाकून घेते. घरच्या घरी चॉकलेट कशी बनवायची याचा देखील मी व्हिडिओ तयार केलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याच व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे की चॉकलेट कंपाऊंड मेल्ट कसं करायचं. सर्व डॉट मी शीटवर टाकून घेतलेले आहे. चमच्याच्या मदतीने जे आपण डॉट टाकलेले आहे ते अशा प्रकारे पसरवून घ्यायचे, म्हणजेच एक फुलाच्या पाकळीचा आकार तयार होतो आणि हीच garnishing आपण केकच्या वरती आणि बाजूला लावणार आहोत. सर्व डॉटला मी शेप दिलेला आहे. हे शीट मी चॉकलेट सेट होण्यासाठी अर्धा तासांसाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. अशाच प्रकारे मी दुसरं देखील शीट तयार करून घेते. अर्धा तास झालेला आहे. तुम्ही पाहू शकता chocolate garnishing मस्त असं सेट झालेलं आहे. क्रीम लावलेला cake पण छान असा सेट झालेला आहे. ही chocolate garnishing मी अशा प्रकारे केकच्या बाजूने लावून घेते.
केकच्या सर्व बाजूने मी चॉकलेट लावून घेतलेलं आहे. माझ्या SwarVed Recipe चॅनलचे 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले आहे. 1K subscriber celebration करण्यासाठी मी हा cake तयार केलेला होता, त्यामुळे मी या चॉकलेटवर 1K असं टाकलेलं आहे. एका चॉकलेटवर मी SwarVed Recipe नाव लिहिलेलं आहे, ते देखील मी केकच्या मध्यभागी खोचून घेते. च्या इथे मस्त अशी ताजी ताजी मला स्ट्रॉबेरी मिळाली, त्यामुळे मी यावर स्ट्रॉबेरीचं देखील garnishing करत आहे. ठिकठिकाणी मी स्ट्रॉबेरी ठेवून घेते. मस्त असा chocolate cake तयार झालेला आहे. तुम्ही देखील हा chocolate cake घरी तयार करून बघा, मला कमेंट करून नक्की कळवा तुमचा cake कसा झाला असं. अशाच आपण एका पुढच्या छानशा रेसिपीला भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. जय श्री माताजी.